सदरच्या प्रकरणामध्ये आज रोजी न्यायालयाने परवा चार तारखेला आरोपींना दोषी धरलं होतं आज सात तारखेला त्यांना हजर केलं आणि या प्रकरणामध्ये तीन आरोपींना जन्मठेपेची शिक्षा दिली सुनील भोईर साजिद शेख आणि विजय बाकाळे अशा तिघांना जन्मठेपेची शिक्षा दिली आणि उर्वरित दहा जोडांना सोडून देण्यात आलेलं आहे या या प्रकरणामध्ये दहा चार दोन हजार सातला घटना झाली होती जवळपास अठरा वर्ष खटला चालला खटल्याच्या वेग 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 वेगवेगळ्या टप्प्यावरती वेगवेगळ्या मुद्द्यांवरती वेग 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 आरोपींचे बेल झाले आज रोजी शिक्षेच्या मुद्द्यावरती सरकारी वकील ज्यांनी खटला चालवला त्या आजारी असल्यामुळे येऊ शकल्या नाहीत त्यामुळे सचिन कुलकर्णी साहेबांनी यामध्ये आरोपींच्या शिक्षेविरुद्ध शिक्षा किती द्यावी काय द्यावी याच्याबद्दल त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं यामध्ये फिर्यादी पक्षातर्फे त्यांनी नियुक्त केलेले वकील साहेब उपलब्ध होऊ शकले नाही परंतु त्यांच्या कनिष्ठ सहकाऱ्यांनी सचिन कुलकर्णी या सरकारी वकिलांच्या सहकार्याने आज त्यांची बाजू मांडली आम्ही आरोपींची कौटुंबिक सामाजिक आणि आज रोजीची आर्थिक परिस्थिती घटनेच्या वेळेसचं वय याचं पूर्ण आढावा घेऊन त्याप्रमाणे कमीत कमी शिक्षा द्यावी अशी विनंती केली न्यायालयाने आज त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली करना के या प्रकरणामध्ये न्यायालयाकडून आम्हाला ज्या वेळेला निर्णयाची प्रत मिळेल त्यावेळेला त्याचं अवलोकन करून आम्ही आमच्या उच्च न्यायालयातल्या हो जे काही आम्हाला सहकार्य करणारे वकील असतील आणि आरोपींच्या इच्छेप्रमाणे त्याप्रमाणे आम्ही त्याच्यावरती शिक्षा झालेल्यांचा अपील नक्कीच करणार आहोत योगेश अविनाश कुलकर्णी हरीश सरोरे आणि चंद्रकांत सोनवणे आम्ही तिघांनी सुरुवातीपासून प्रकरण हे केलेलं आहे खटल्याच्या विविध टप्प्यांमध्ये दोन हजार सात आणि दोन हजार पासून आमच्या बरोबर असलेल्या सर्व कनिष्ठ सहकार्याने आम्हाला योग्य मोलाची साथ, मोला साथ दिलेली आहे या प्रकरणामध्ये सेशन केस था सेशन केस का नंबर था एक सो पचास दो हजार सात ये सेशन केस कल्याण न्यायालय में करीबन बीस बाईस से चल रहा था टोटल ये केस में तेरा आरोपी थे न्यायालयने तेरा आरोपी से खाली तीन आरोपी को सजा सुनाई है और बाकी जो आरोपी है उनको निर्दोष छोड़ दिया है आज जो तीन आरोपी को सजा सुनाई सुनाई दी वो तीन आरोपी थे साजिद शेख सुनील भोईर और विजय बाकाड़े और इसमें आज केस का फाइनल हो गया है